नाम एवं मिशन लाइफ की संकल्पना से प्रेरित है. साथ ही आंध्र प्रदेश में आदरणीय मुख्य
श्वास घेत समोर, हळूवार उजवीकडे. उजवा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे, डावा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे. दंड मान सरळ, ग्रीवा संचार. श्वास घेत समोर, श्वास सोडत डावीकडे,
I am happy to note that in September, Yoga Super League is beginning.
डावीकडे.
नॅशनल योगा डेच्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते. योगा डेच्या निमित्ताने सरकारच्या माध्यमातून मला भुसावळ सेंटर देण्यात आलं होतं आणि इथे आपण क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून आज इथे जवळपास तीन ते चार हजार लोकांचं योगाचा आज कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, तसेच भुसावळचे आमदार आणि राज्याचे मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, इथल्या D R M madam, collector साहेब व सर्व इथले अधिकारी असतील, सगळे भुसावळ तालुक्यातील लोक असतील, आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहे. आणि योग दिवस हा आपण फक्त एक दिवस न साजरा करता म्हणजे योग हा रोज केला पाहिजे, कारण की आपल्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण नेहमी बघतो की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आज कुठे ना कुठे मेंटली आणि फिजिकली फिट राहण्याची गरज आहे. आपली एशियन चॅम्पियनशिप पण आता होते आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप पण आपली झाली आणि येणाऱ्या पुढच्या एशियन गेममध्ये आता योगासन दिसणार आहे. आणि प्रयत्न चालू आहे की दोन हजार छत्तीसमध्ये जेव्हा आपले इंड इंडिया म्हणजे प्रयत्न करतोय की ऑलिम्पिक जेव्हा होस्ट करेल तेव्हा योगासन पण हा त्याच्यामध्ये राहील. आणि आपल्या सगळ्या देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट असेल की जो योग आपण सगळ्या जगाला शिकवला तो योग आज ऑलिम्पिकपर्यंत जाऊन पोचलेला आहे.